फुलांचा वर्षाव करून घेतला, मग आता उपोषणाला गरज काय?
त्याला काय दुसरं काय काम आहे? त्याला राहून राहून कुत्रा चावल्यासारखं होतं.
ओबीसीच्या ताटातलं काढून घेऊ नका ही आमची भूमिका काल होती, आज आहे आणि उद्या राहणार आहे. त्यासाठी कोणाच्या बापाला घाबरण्याची गरज नाही.
कसं कुत्रा चावल्यासारखं बोललेलं चांगलं नाही ते, राजकीय करिअरला पण नाही आणि एक माणुसकी म्हणून सुद्धा नाही.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा एकमेकांना भिडल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे, तर ते म्हणजे ओबीसी समाजाची वाट लावून तुम्हाला नवीन अध्यादेश काढून देणार नसल्याचं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. आणि याच वक्तव्यावरून आता मनोज जरांगे पाटील चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे आणि त्यांनी थेट विजय वडेट्टीवार यांच्यावर जोरदार निशाणा साधलेला आहे. नेमकं सविस्तर प्रकरण काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांना विनंती आहे, तुम्ही अद्यापही आपला NRTUच्या फेसबुक पेजला किंवा युट्यूब चॅनलला फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करा. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेले आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून त्यांचा लढा सुरू आहे, तर त्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. मधल्या काळामध्ये ते मुंबईला गेलेले होते, अनेक मराठा बांधवांना घेऊन ते मुंबईला धडकलेले होते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या, मात्र अजूनही त्याचा कायदा तयार झाला नसल्यामुळं मनोज जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांचा आजच्या आमरण उपोषणाचा जो आहे तो दुसरा दिवस पार पडत आहे. मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसल्यानंतर विजय वडेट्टीवारांनी मनोज जरांगे पाटलांना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत, मग तुम्ही कशाला पुन्हा आमरण उपोषणाला बसतायत, याची गरज तुमच्यावर का आली आहे? सोबतच ओबीसी समाजाची वाट लावून तुम्हाला नवीन अध्यादेश काढून देणार नसल्याचं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. आता त्यांच्या याच टीकेला मनोज जरांगे पाटलांनी जशास तसं उत्तर दिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. थोडी तरी लाज ठेवा, कुत्रा चावल्यासारखं बोलू नका, तुम्ही फक्त एका समाजाचे विरोधी पक्ष नेते आहेत, अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी विजय वडेट्टीवार यांना सुनावलेलं आहे. मनोज जरांगे कालपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आजच्या त्यांच्या आमरण उपोषणाचा हा दुसरा दिवस या ठिकाणी पार पडत आहे. दरम्यान वडेट्टीवारांना बोलताना जरांगे म्हटले की त्याला दुसरं काय काम आहे, त्याला राहून राहून कुत्रा चावल्यासारखं होतंय. एकदा मराठ्यांच्या बाजूने बोलतो तर कधी मराठ्यांच्या विरोधात बोलतो. कुत्रा चावल्यासारखं बोलणं योग्य नाहीये, राजकीय करिअरसाठी आणि माणूस म्हणून देखील हे बरोबर नाहीये. राहुल गांधी ज्या ज्या वेळी सांगणार त्याच वेळी तो बोलतो, मध्ये बोलत नाही. राहुल गांधी यांनी यासाठीच तुला विरोधी पक्षनेता बनवलेलं नाहीये, त्यामुळे एकाच जातीकडून बोल, विरोधी पक्षनेता म्हणजेच तो महाराष्ट्रातील जनतेचा हक्काचं व्यासपीठ आहे. या हक्काच्या व्यासपीठावरून त्याने एकाच जातीला ओढायला नको पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यावेळेस म्हटलेले आहेत. पुढे ते म्हणले की त्यांनी स्वतः पक्ष संपवण्याची आणि सुपडा साफ करण्याची भूमिका घेतली असल्याचं वाटत आहे. त्यामुळे राहुल गांधी यांनी त्यांना सांगितलं वाटतं, तू बोलत राहा, बिंदास बोल, महाराष्ट्रात मराठ्यांचं वाटोळं झालं पाहिजे, त्यासाठीच तुला विरोधी पक्षनेता केला आहे, तू फक्त ओबीसींचाच विरोधी पक्षनेता आहे असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी विजय वडेट्टीवार यांच्यावर जोरदार निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं आहे. सोबतच मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्यावर देखील निशाणा साधल्याचं पाहायला मिळालं आहे. त्यामुळे आता विजय वडेट्टीवार आणि मनोज जरांगे पाटील हे दोघं आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं आहे. आता कुत्रं चावल्याची भाषा मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केलेली आहे. यालाच आता वडेट्टीवार काय प्रत्युत्तर देतात हे पाहणं महत्वाचं आहे. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा NRT news मराठीला. धन्यवाद.